माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येत घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणायला हर्षान. भाद्रपद महिन्याला येत घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणायला हर्षान. तोरण बांधिले घराला शोभा वाढवावी महालाची, तोरण बांधिले घराला शोभा वाढवावी महालाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक देईन आवडीने खायला, लाडू आणि मोदक देईन आवडीने खायला, ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची, ज्योत पेटवू दिव्याची समईच्या वातीची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा त्याचा वाटे आम्हा हेवा, नको.
मागण काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. असा लाडका देव माझा, त्याचा वाटे आम्हा हेवा. नको मागणे काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. राजेश अर्पितो सुमने सचिनच्या काव्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. किती शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची.
अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलालाचा मान, गणपतीला गुलालाचा मान, हनुमंत शेंदूर छान, हनुमंताला शेंदूर छान. पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुल छान, हनुमंताला रुई फुल छान. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, गणपतीला मोदकाचा मान, हनुमंता पायी बेडी छान, हनुमंता पायी बेडी छान. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी माना, गणपतीला घरोघरी माना, हनुमंत दिसे पारावर छाना, हनुमंत दिसे पारावर छाना. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आन, हनुमंताला स्त्रियांची आन. ग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. असा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. केशरी टिळा शोभे भारी, मूषकावर आली स्वारी. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. वाटा लाडू पेढे लाडू पेढे मोदकवाला माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेशचतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गणेशचतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो न बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो न बोल बोबड बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे बाई गुलालाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे बाई गुलालाचा मान. गुलालाचा मान त्याचा पहिले सन्मान, गुलालाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो न बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो न बोल बोबडे बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे बाई दुर्वाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे बाई दुर्वाचा मान. दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान, दुर्वाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो, ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो. गौरीच्या गणपतीला आहे बाई मोदकाचा मान, गौरीच्या गणपतीला आहे बाई मोदकाचा मान. मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान, मोदकाचा मान त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो. ताशावर डोलतो बोल बोबड बोलतो. गौरी.
गणपतीला आहे उंदराचे वाहन. गौरीच्या गणपतीला आहे उंदराचे वाहन. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. उंदराचे वाहन त्याचा पहिला सन्मान. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो. गौरीचा गणपती कसा ताशावर डोलतो, कसा ताशावर डोलतो. ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो. ताशावर डोलतो बोल बोबडे बोलतो.
शिव पार्वतीच्या गणाला न भाव भक्तीने पूजिते, भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. शिव पार्वतीच्या गणाला न भाव भक्तीने पूजिते, भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडतो फार. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडतो फार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला हार. श्रद्धा भाव सुमने बाई गुंफिला हार. शिव पार्वतीच्या गणाला भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. शिव पार्वतीच्या गणाला भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. दुर्वा घेऊन या हाती गणेशाला गवाहाते. दुर्वा घेऊन या हाती गणेशाला गवाहते. भक्ताच्या संकटाला कसा धावून तो येते. भक्ताच्या संकटाला कसा धावून तो येते. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास न त्याला आवडीने भरविते. मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया, गजर निनादला. मोरया मोरया बाप्पा मोरया मोरया, गजर निनादला. ढोल टाळ मृदुंग वीणा त्याच्या भजनात रंगला. ढोल टाळ वीणा मृदुंग त्याच्या भजनात रंगला. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते.